जय गोपाला मित्रांनो, तर आज आलेलो आहे बुद्ध लेणीला. हे पाहू शकता तुम्ही वरती, हा पूर्ण बुद्ध लेणीचा परिसर आहे. वरती ऐतिहासिक बुद्ध लेणी आहे आणि हा जो खालचा परिसर आहे हा धम्मकुटी आहे. गौतम बुद्धाच्या बऱ्याच मूर्त्या आहे या ठिकाणी. हे पाहू शकता तुम्ही, बौद्ध विहार धम्मभूमी बौद्ध लेणी. तर इथं बऱ्याच मूर्त्या अशा गौतम बुद्धाच्या, या छोट्या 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 मूर्त्या गौतम बुद्धाच्या मूर्त्या इथं बऱ्याच दाखवतो तुम्हाला अजून. आणि हे युनिव्हर्सिटी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, त्याच्या आतमध्ये यावं लागतं हे पाहण्यासाठी. ऐतिहासिक आहे आणि वरसुद्धा ऐतिहासिक लेणे आहे. या इकडं तुम्हाला दिसणार आहे. या पहा, या सगळ्या लेण्या आहेत, बौद्ध लेण्या, बौद्ध वास्तू आहे पुरातन. आणि हे पहा, ह्या सर्व बौद्ध मूर्त्या या ठिकाणी बसवण्यात आलेल्या आहे. आणि आता तो आपण त्या धम्मकुटीमध्ये जाणार आहे, गौतम बुद्धाचं मूर्तीचं दर्शन घेऊ आपण. असं एकदम मनाला प्रसन्न वाटतं या ठिकाणी येऊन. पहा तुम्ही, मन शांत होतं, कारण की ही भूमीच बुद्धाची आहे आणि बुद्ध म्हणले म्हणजे शांतता, प्रसन्न. त्याच्यामुळे आज खास व्हिडिओ काढला. या. खूप सुंदर अशी गौतम बुद्धांची मूर्ती या ठिकाणी आहे. ही आपली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा मूर्ती आहे. मस्त सुंदर वातावरण, एकदम मन प्रसन्न शांत वाटलं या ठिकाणी येऊन. आणि या ठिकाणी सुद्धा अशा बाजूला छोट छोट छोट्या गौतम बुद्धांच्या मूर्ती आहेत. अशा बारीक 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 मूर्ती आहे. तर भरपूर काही आहे पाहण्यासाठी, पण आपल्याकडे सध्या वेळ नाही आहे. तर आणखीन पुढचा व्हिडिओ मी बनवणार आहे, तिथं बुद्ध लेणी दाखवणार आहे तुम्हाला. मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.